नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. 2026मध्ये महाकुंभमेळा गोदावरी घाट नाशिक येथे होत आहे. त्या ठिकाणी साधू संतांची व्यवस्था करण्याकरता म्हणून तपोवन या ठिकाणची वृक्षतोड होणार आहे.
के नाम से जिनके नाम सभी काम
त्या संदर्भात गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत.
प्रणाम. जय गोदावरी माता.
पाहूयात.
पुढच्या वर्षी नाशिक या ठिकाणी जो कुंभमेळा आयोजित होत आहे, त्या कुंभमेळ्यात तेथील निवास व्यवस्था व्यवस्थित व्हावी या दृष्टीने शासनाने तपोवन या ठिकाणचे जे वृक्षतोड सुरू केलेली आहे, त्या वृक्षतोडीस विरोध म्हणून आम्ही सर्वजण गंगाखेड गोदावरी स्वच्छता अभियानातील जी टीम आहे, गेल्या कित्येक वर्षापासून देश सेवा आणि निसर्ग यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहे, स्वच्छता करत आहे. तेथील तपोवनातील जे पावित्र्य आहे, जे निसर्गरम्यता आहे आणि प्रभू रामचंद्रांनी पावन झालेली जी भूमी आहे ती पवित्र राहावी या दृष्टिकोनातून त्या ठिकाणचे जे वृक्ष आहेत ते वृक्षतोड होऊ नये यासाठी गोदावरी स्वच्छता अभियानाने आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांना, त्याचबरोबर पर्यावरण मंत्री आणि मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेले आहेत. तर करूया आपण एकच ध्यास की निसर्गाचा होऊ नये ऱ्हास, यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया, तरच आपला देश महान होईल. नुसतं म्हणल्यानं काही होणार नाही, तर प्रत्यक्ष कृती करूया. ज्याप्रमाणे की आम्ही सर्वजण गोदावरी स्वच्छता अभियान टीम जी आहे, गेल्या 7 ते 8 वर्षापासून स्वच्छतेबरोबर निसर्गाचे कार्यसुद्धा करत आहे. या परभणी जिल्ह्यामध्ये हा जो गोदावरी घाट आहे, या गोदावरी घाटाचं पावित्र्य ज्याप्रमाणे अबाधित ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, त्याचप्रमाणे नाशिक येथील सुद्धा तपोवन जे आहे त्या तपोवनाचं सुद्धा पावित्र्य तसेच राहावे यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी प्रशासनानं हे वृक्षतोड थांबवावी आणि निसर्गाचं संवर्धन व्हावं हीच आमची कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. पर्यावरणाकडे देऊया ध्यान, मगच बनेल आपला भारत महान. धन्यवाद.
की मी ॲडव्होकेट स्मिता राजू देशमुख कांदलगावकर, गोदावरी घाट परिसर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आज नेहमीप्रमाणेच गोदावरी स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवले जात आहे. तसेच आत्ताच एक घडामोड अशी, एक घटना अशी घडलेली आहे की नाशिक येथे होणारा जो कुंभमेळा आहे पुढच्या वर्षी, त्या ठिकाणी तपोवनातील सर्वच वृक्ष, शेकडो वृक्ष त्या ठिकाणी तोडण्यात येणार आहेत असा आदेश शासनाने दिलेला आहे आणि हा आदेश रद्द करण्यात यावा आणि तपोवनातील वृक्षतोड थांबविण्यात यावी यासाठीच गोदावरी स्वच्छता अभियानातील सर्व स्वच्छता दूतांनी एक पाऊल उचललेलं आहे. कालच आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, तसेच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, तसेच आपल्या महाराष्ट्राचे पर्यावरण मंत्री माननीय पंकजाताई मुंडे ह्या सर्वांनाच आपण काल नाशिक येथील वृक्षतोड थांबविण्यात यावी असं निवेदन काल तहसील गंगाखेड तालुका येथील तहसीलदार यांना आम्ही दिलेलं आहे. तपोवनातील वृक्ष हे फक्त वृक्षच नसून त्या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून ऋषीमुनींनी एकेका झाडाखाली तपश्चर्या केलेली आहे. ते त्याचं एक प्रतीक आहे, आपल्या भारतीय संस्कृतीचं एक प्रतीक आहे. आणि हे वृक्षतोड होणं म्हणजे भारतीय संस्कृती नष्ट होणं असं आहे. आणि म्हणूनच प्रत्येक नागरिकाने यासाठी पुढाकार घ्यावा. तर जसा गोदावरी स्वच्छता अभियानाने काल पुढाकार घेतलेला आहे तसाच आपणही घ्यावा आणि नाशिक येथील तपोवनातील वृक्षतोड थांबविण्यात यावी असं जे निवेदन गोदावरी स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळंच पर्यावरणाचं संरक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. आणि जी शेकडो वृक्ष तपोवनात आजपर्यंत सांभाळण्यात आलेली आहे, ती वाढलेली आहेत, एवढीच वृक्ष पुन्हा नव्याने रुजवणं आणि ती वाढवणं इतकं सोपं काम नसून ती वृक्ष जोपासण्यात यावीत, ती वृक्षतोड होऊ नये असं पुन्हा एकदा गोदावरी स्वच्छता अभियान तळमळीने अपेक्षा व्यक्त करत आहे शासनाकडे आणि तो आदेश रद्द करण्यात यावा, वृक्षतोड थांबविण्यात यावी अशी पुन्हा एकदा तळमळीने विनंती करीत आहे. गोदावरी माता की
स्वच्छता अभियान गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आम्ही दर या ठिकाणी गंगा स्वच्छ करण्याचं काम करत असतो. आम्हाला परवा एक टीव्हीवर बातमी ऐकली की नाशिक येथील तपोवनामध्ये असलेले 5000 झाडं तोडण्याचा शासनाने ठरवलेलं आहे. आमचं असं मत आहे की तपोवन म्हणजे ज्या ठिकाणी प्राचीन ऋषीने त्या ठिकाणी आपलं वास्तव्य करून अनेक ग्रंथाची त्या ठिकाणी रचना केलेली आहे. या नाशिक भूमी म्हणजे या ठिकाणी श्रीराम आणि माता सीताताई यांचं त्या ठिकाणी वास्तव्य होतं. या वास्तव्यास कसल्याच प्रकारचे गालबोट न लागता त्या ठिकाणची वृक्षतोड ताबडतोब थांबवावी आणि पर्यावरणपूरक असं काम शासनाने करावं. त्याच्याऐवजी दुसरीकडची जागा शोधावी, ज्या ठिकाणी झाडं नसतील अशी जागा शोधून त्या साधू संतांना त्या ठिकाणी वास्तव्य करण्यास तुम्ही जर जागा दिली तर त्या ठिकाणी खूप चांगलं होईल. झाडं तोडू नये. वृक्ष हे आपले ऑक्सिजन आहेत. ऑक्सिजन कमी जर झाला तर माणूस जगू शकत नाही. आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी, देवेंद्र फडणवीस यांना याबाबत खूप ज्ञान आहे. ते असं निर्णय घेणार नाहीत. मी असं त्यांना असं कळकळीची विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी वृक्षतोड थांबवावी, हीच माझी गोदावरी स्वच्छता अभियानातर्फे कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड, जिल्हा परभणी. आम्ही गेल्या 7 वर्षापासून गोदावरी स्वच्छता अभियानाचं काम करतो, त्याबरोबरच पर्यावरणाचं देखील काम करतो. आणि नाशिक येथे येणाऱ्या वर्षी 2026मध्ये जो कुंभमेळा होणार आहे, तर त्या ठिकाणी तपोवनामध्ये जे काही वृक्ष आहेत, तर ते वृक्षांची तोड करून त्या ठिकाणी काही कुटिया वगैरे बांधून येणारा कुंभमेळ्यामध्ये त्या ठिकाणी व्यवस्था होणार आहे असं कळलं. पण ज्या ठिकाणी अनादिकाळापासून साधू संतांनी आपली तपश्चर्या केली, ज्या ठिकाणी आपल्या कुटिया त्यांनी बांधल्या, तर त्या कुटिया त्याच ठिकाणी बांधण्यात यावं, परंतु तिथल्या कुठल्याही वृक्षसंपदेला हात न लावता, ऱ्हास न करता त्या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी सगळं व्यवस्थित करण्यात यावं, असं निवेदन आम्ही गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेडतर्फे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पंकजा मुंडेताई पर्यावरण मंत्री यांना आताच दिलेला आहे. तरी त्यांनी याचा विचार करून पुढचा होणारा ऱ्हास टाळावा आणि निसर्गाचं आणि पर्यावरणाचं रक्षण करावं असं विनंती करतो.
हरिकथा भोजन परवडी विस्तार, करुणी प्रकार सेवरुची, तुका म्हणे होय मनाशी सेवा. संवाद. तर साधू संतांनी सांगून गेलेले आहेत झाडाचे महत्त्व. तर गोदावरी स्वच्छता अभियान, गोदावरी स्वच्छता अभियान स्वच्छतेवर काम करतं, झाडावर काम करतं, वृक्षारोपण करतं. तर ही बातमी नाशिक येथील ऐकून गोदावरी बेचैन झाली स्वच्छता दूत. तरी साहेबाला पण, नरेंद्रभाई मोदी साहेबाला, पर्यावरण मंत्री, मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेले आहे. तरी कृपया साधू संतांनी सांगून गेलेले आहेत, तरी थोडा विचार करावा ही नम्र विनंती.
गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड़ जिला परभणी से निवेदन करते हैं कि जो महाराष्ट्र की साधु संतों की, जिन्होंने बरसों तक वहाँ एक एक पेड़ के नीचे बैठकर तपश्चर्या की हुई है, वो तपोवन, वो तपोभूमि जो नासिक में है, वो नासिक की तपोभूमि नष्ट ना करे।
आप अब्जावधी रुपए, करोड़ों रुपए पेड़ लगाने के ऊपर खर्चा करते हैं, लेकिन जो साधु संतों ने लगाया हुआ है वो मत खोया करो। क्यों? 12 साल पहले वहाँ पर छोटी छोटी हर एक पेड़ के नीचे कुटिया बनाई थी और वही कुटिया में साधु संतों ने उनका जो महाकुंभ मेला था, वो महाकुंभ मेला वो कुटिया में रहकर पूर्ण किया था। आज ये साल क्या हो गया आपको पता नहीं है। क्यों आप पेड़ के पीछे गिरे हुए हैं? क्या आपको पेड़ कुछ तकलीफ दे रहे हैं? पता नहीं है। इसलिए मैं भाई नरेंद्र भाई मोदी साहब, मुख्यमंत्री फडणवीस साहब और पंकजा जी मुंडे साहब, इनको तो निवेदन करता हूँ और इनसे अपेक्षा भी करता हूँ, अभिलाषा करता हूँ कि आप ये नासिक की तपोभूमि नष्ट ना करें, यहाँ के पेड़ नष्ट ना करें।
फडणवीस साहब.
पर्यावरण रक्षणासाठी, पर्यावरण रक्षणासाठी घेऊया थोडे कष्ट, नाहीतर नाशिक येथील पर्यावरण होईल नष्ट, नाशिक येथील पर्यावरण होईल नष्ट. बस.
गोदावरी माता की
जय.
स्वच्छता अभियानाचा
जय असो. या इकडे. हा, या इकडे.
फोटो घेतलेत का व्हिडिओ घेतले?
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.